माऊली रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्यद्वारा आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण चिंतन सोहळा हा एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेने आपल्यासाठी राबवलेला आहे. घर तेथे ज्ञानेश्वरी हा वारकरी परिवाराचा संकल्प आहे. आपल्याला विनंती असेल, आपण या पारायण सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन आपले जीवन कृतार्थ करावे. वाचिल जो कोणी जनी त्याशी लोटांगणी. ज्ञानेश्वरी वाचणाऱ्या व्यक्तीला जनाबाई स्वतः म्हणतात, मी त्याला लोटांगण घालते. म्हणून ज्ञानेश्वरी वाचावी. कुणी वाचावी, का वाचावी, हा एक प्रश्न आहे. ज्ञानेश्वरीमध्ये काय आहे? ज्ञानेश्वरीमध्ये परमात्मा प्राप्तीची साधनं आहेत आणि ती साधनं ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपल्याला अवगत करता येतात. म्हणून ज्ञानेश्वरी वाचावी. कुणी वाचावी? कुणीही वाचावी, कुणीही वाचावी. ज्येष्ठांनी वाचावी, लहानांनी वाचावी, मोठ्यांनी वाचावी, गरिबानं वाचावी, श्रीमंतानं वाचावी, कुठल्या संप्रदायाचा असेल त्यांनी सुद्धा ज्ञानेश्वरी वाचावी. म्हणून सर्वांना विनंती असेल, आपण उद्या येणाऱ्या पंचवीस तारखेला म्हणजेच आज अमावस्या आणि उद्या श्रावण मासाला प्रारंभ होत आहे. उद्या सकाळी आपण आपले कामधंदे आटोपून लवकरात लवकर पारायणाला बसावं. ही सुलभ सोपी संधी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. हा एक वारकरी परिवाराने आगळा वेगळाच कार्यक्रम या ठिकाणी उपक्रम आपल्या हाती घेतलेला आहे. म्हणून आपल्याला विनंती असेल, आपण सर्वांनी या पारायणामध्ये सहभागी होऊन जीवन कृतार्थ करावं. सांगू तुम्हाला, अवघ्या बेचाळीस साधकापासून सुरू झालेली ही प्रथा आणि आम्ही वारकरी परिवार सेवाभावी के संस्थेने केलेला संकल्प, माऊली ज्ञानोबाराच्या ज्ञानेश्वरीमध्ये नऊ हजार तेहतीस ओव्या आणि नऊ हजार तेहतीसच साधक, एवढे साधक घेऊन आम्ही गतवर्षी वैकुंठ सुखनिवासी उद्धवराव पाटील कौडगावकर यांचे मामा मांगल कार्यालय मारतळा येथे मोठ्या दिव्य भव्य स्वरूपात या कार्यक्रमाची सांगता झाली. आज आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून घर तेथे ज्ञानेश्वरी हा उपक्रम चालवत असताना आज आपलं सर्वांचं भाग्य म्हणावं. अकरा हजार साधक आपल्याला या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि अकरा हजार साधकापर्यंत ज्ञानेश्वरी आणि ज्ञानेश्वरीचं टिपण आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेने आपापल्या परीने जिल्हास्तरीय भक्त असतील, तालुकास्तरीय असतील, त्या व्यक्तीने जिद्दीने, चिकाटीने, जिव्हाळ्याने ग्रंथ पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. वेळापत्रक आणि ज्ञानेश्वरी प्रत्येकाला दिलेली आहे. म्हणून आपल्याला सुद्धा विनंती असेल, आपण या दिव्य भव्य सोहळ्यामध्ये सहभाग होऊन हो सहभागी होऊन आपलं जीवन कृतार्थ करावं हीच एक अपेक्षा आहे. दररोज आपल्याला चिंतन करायचं आहे. कुठलीही तुम्हाला एक ओवी आवडली असेल त्या ओवीवर आपण व्यवस्थित आपलं चिंतन मांडावं. दररोज याच्यामध्ये नामवंत व्यक्तीचे चिंतन येणार आहेत. आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय हरिभक्तीपरायण राम महाराज पांगरेकर, संस्थेचे सहसचिव व्यंकट महाराज माळकोटेकर, सहसचिव प्रभाकर महाराज पुयड, संस्थेचे सर्व पदाधिकारी प्रवीण महाराज रौतुलवाड पारडीकर, भगवान पाटील राहटीकर, शिवाजी मदमवाड, सर्व मार्गदर्शक दत्तराम पाटील येडके दादा, रावसाहेब मामा शिराळे, गुलाब पाटील उबाळे, हरिनाम पाटील कदम आणि विशेष म्हणजे प्रसिद्धी प्रमुख चंपतराव पाटील डाकोरे यांच्या माध्यमातून दररोज आपल्याला चिंतन एका ओवीवर मिळणार आहे. याची सर्वांनी नोंद घेऊन उद्या सकाळी आपण ज्ञानेश्वरी पारायणाला बसून आपलं जीवन कृतार्थ करावं. रामकृष्ण हरी.